बांगड्या काय बांगड्या आता झालं तोड एवढं आता काय झालं बांगड्या वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्यात का कारवाई करतायत नाही कलेक्टरला तुम्हाला सोऱ्यापोडी केल्या तुझ्या घरामध्ये काय झालं तुमच्या घरात काय झालं पोरं का मारलं कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारण नव्हतं त्याच्यामध्ये माझ्या पाय झालं होतं माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा दहा दिवस झालं कोणी येत नाही कोणी विचारायला तयार नाही नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायचा तुम्हाला काय अर्थ म्हणायच्या हो काय तुमच्या मग सी केंद्र उघडण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे केंद्र सरकारकडे आग्र धरण्याच्या संदर्भामध्ये सरकारला सुधारणा करणारा अध्यक्ष महोदय सभापती काय नाही मला मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत राहिले जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय रेतीचा स्मगलर कोण आमच्या जिल्ह्यामध्ये इथे सद्रे नावाचा एक पीआय त्यांनी स्वतः आत्महत्या केली कुणामुळे केली कोण कुणा के कुण खंडणी मागत होते त्यावेळेला हे नाव समोर आले ना त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचाराच्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्यांना काहीतरी आम्ही दाखवलं गेलं त्याच्यामुळे ते नाव त्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली कोणी केलंय कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा आणि रेतीचा स्मगलर आमच्याकडे कोण आहे पण हे इथे तिकडे धंदे करायचे निशुरे बोलायचं तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं नियमात बसतं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे सगळी दप्तरी आहे कोण करतं इथे कोण करतो रे रेतीच्या कोण टकाच्या टका उलट्या करतं कोणाच्या टका चालतात आणि कोण धंदे करतं तुम्ही काय विचारायचं का का रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित आहे कोण धंदा करता रे तिचा तिथे सदरे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या तिला मागून मागून त्याने आत्महत्या करून घेतली आत्महत्या केली त्याने काय आत्महत्या केली नाही रे मला बोलता तुम्ही तुमचं बोलले ना रे तिथे कापसा तुम्हाला उपोषणाला बसलो मला सांगू द्या ना काय धंदे केले यांनी बांगड्या काय बांगड्या आता झालं तोंड काळ एवढं आता काय राहिलं बांगड्या भोगता ना भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे टोगायला नाशिकला जाऊ खाली बसा मंत्री महोदय मंत्री महोदय समजले तुमचं बसाखाली हा सचिन आहे काय म्हणणं तुमचं सचिन सभापती महोदय हरकतीचा मुद्दा आहे सन्मान्य मंत्र्यांना काय बोलायचं असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे पण सन्मान्य सदस्य बोलताना तुम्हाला माहिती पाहिजे पॉइंट ऑफ प्रोसिजर कुठच्या याच्यात बोलताय ते रिप्लाय सुरू झालाय का नाही जर आपल्याबद्दल बोललं असेल ते अयोग्य आहे आपल्याबद्दल आपल्या बद्दल जर बोललं असेल त्यांनी पस्तीसची ची नोटीस न देता बोलला असेल तर तुमचा तो अधिकार आहे बसा मंत्री महोदय खाली बसा खडसे साहेब बोला पुढे सुरू करा अजय कापसाच्या संदर्भामध्ये बसा बसा प्लीज कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर आहे नाही आहे अरे जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांच काल प्रकरण घडलं वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहेत प्रकरण कुणाचा आहे सरकार पाच वर्ष झाले तुमचं होतं सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात काय बांगड्या घातल्या कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला आणि कापसाला का भाव देता येत नाही ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करता येतात कापसाला का सरकारला भाव देता येत नाही आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे आणि एवढा परवा दिवशी तुम्ही आरोप केला आपण

रॉयल्टी <laughs> मध्ये चोरी स्टॅम्प ड्युटी चोरी घरचे लोक बसतात तीन तीन वर्षी जेल मध्ये बसते ना अजून काय ते छाते टक्के पड करायचे अहो चोऱ्या कोणी केल्या चोऱ्या कोणी केल्या पोराला का मारलं का काळ केलं का तोड काळ केलं समज मी तर म्हटलं नार्कोटेस्ट करा माईक सगळे बंद करा मंत्री महोदय पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला कृपा करून खाली बसा चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचं त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल परंतु परंतु एकदा दोनदा तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं अॅटमॉस्फिअर हे बिघडत आहे आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करता येते त्याला काही अडचण नाही आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये कृपा करून आपण या अंतिम आठवड्यात प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खरं तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं माझं भाषण हे सर्वत्र चालू होत माझं भाषण मी शांततेनं करत होतो कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विशेष विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे मग सरकारमधलेच मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्ष पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून तुमचे माझे पायच धरत होते माझ्या पाय धरत होते माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा दहा दिवस झालं कुणी येत नाही कुणी विचारायला तयार नाही मुंडे साहेबांना उपोषण सुटलं जाऊ जा तो विशेष संपला आता ती अरे दुसऱ्या दृष्टीला सांगतात तुम्हाला एवढं जर आरोप करायचे मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकार त्यामधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा भाऊचा भाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हा दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय अर्थ वाढायच्या काय मी तुमच्या यांच्या अर्थ्या ओळल्या पाहिजे काय मेनू लग्न केला नाताबुजा काय संबंध आहे नाताबूचा काय संबंध होता त्या गोष्टीशी असेल तर चौकशी करा ना वाळू माफी असेल तर तुम्हाला तुम्हाला कुणी रोखलं वावळे माफी माग मोका माझी मागणी आहे माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी कि वाळू माफियांवर मोका दाखल करा वाळू माफियांवर एमपीए दाखल मा करा मागणी करून राहिला या ठिकाणी मग कराल तुम्ही सभागृहाचं कामकाज थांबवतायत स्थगित स्थगित करण्यात येत आहे उद्या बारा वाजता नियमित बैठक सभागृहाची नियमित बैठक सुरू होईल त्या अगोदर पंधरा मिनिटं फोटो सेशन होईल